विधानसभेनंतर आता भाजपाचं मिशन महानगरपालिका सुरू झालंय. निवडणुकीच्या दृष्टीने संघटन बांधणीला सुरुवात झालेली आहे. भाजपाकडून महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने संघटन बांधणीला सुरुवात झाली आहे. कमी मतं मिळालेल्या बूथचा आढावा घेऊन शहरामध्ये नवीन सदस्य नोंदणीवर भर दिला जाणार आहे. नवीन सदस्य नोंदणीच्या माध्यमातून 5 लाख नवीन सदस्य नोंदणीचं टार्गेट ठेवण्यात आलेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालं, भाजपाला अपेक्षित यश मिळालंय. त्यानंतर आता भाजपाने मिशन मनपा सुरू केलाय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि त्या दृष्टीने संघटन बांधणीला सुरुवात झाली आहे. तर विधानसभेनंतर आता भाजपाने आपलं लक्ष महानगरपालिकेच्या निवडणुकांकडे वळवलेलं आहे आणि ज्या ठिकाणी कमी मतं मिळाली त्या ठिकाणी त्या बूथवर आता जास्त मेहनत घेतली जाणार आहे, नवीन सदस्यांची नोंदणी केली जाणार आहे. पालिका निवडणुकीच्या दृष्टीने संघटन बांधणीला सुरुवात झालेली आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये अपेक्षित यश मिळाल्यानंतर आता भाजपाने मिशन मनपा सुरू केलंय आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हितेश, विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपाला अपेक्षित यश मिळालं आणि यानंतर आता त्यांनी आपलं सगळं लक्ष महानगरपालिकेच्या निवडणुकांकडे वळवलेलं दिसतंय. हितेश.
नक्कीच बघितलं गेलं तर विधानसभा निवडणुका पार पडल्या आहेत. त्या अनुषंगाने ज्या भाजपने आता मिशन मनपा जे आहे राबवण्यास सुरुवात केलेली आहे. अवघ्या काही महिन्यातच जे आहे महापालिकेचे जे आहे निवडणुका राबवून येणार आहेत आणि त्या अनुषंगाने भाजपची जी तयारी आहे, ज्या पद्धतीने विधानसभेत 6 महिन्यापूर्वी भाजपची तयारी केली होती त्याच पद्धतीने आतापासून जे आहे महापालिकेच्या ज्या निवडणुकी आहे त्याकरता जी तयारी आहे ती आतापासूनच जी आहे भाजपकडून सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि या दृष्टीने जर बघितलं गेलं तर संघटन बांधणी जी आहे त्या बांधणीला जी आहे सुरुवात इथून होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा पद्धतीने नवीन जे सदस्य आहे त्यांची जी नोंदणी आहे त्या माध्यमातून जी आहे 5 लाख नवीन सदस्यांची जी नोंदची जी टार्गेट आहे ही या कालावधीमध्ये करण्यात येणार असल्याची माहिती जी आहे ती भाजपकडून आपल्याला मिळत आहे.
जी अगदीच अगदीच हितेश, आणखी एका बातमीसाठी तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असे जोडलेले राहा. तर पालिका निवडणुकीच्या दृष्टीने भाजपाचे संघटन सुरू आहे. मिशन मनपा भाजपाने आता सुरू केलेला आहे. विधानसभेमध्ये घवघवीत यश मिळाल्यानंतर भाजपाने आपला मोर्चा महानगरपालिकेकडे वळवलाय. तर जिथे जिथे कमी मतदान झालेलं आहे त्या बूथवर विशेष कामगिरी केली जाणार आहे.